नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असं काश्मीरी स्टाईलने दम आलू बनवणार आहोत. खूपच छान रेसिपी आहे, तुम्हाला नक्की रेसिपी आवडणार. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा, रेसिपी कशी केली आहे ते पण बघा. एकदम साधी सोपी पद्धत आहे, पण एकदम चवीला भारी लागणार आहे. चला तर वेळ न घालवता आपण ही रेसिपी करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं हे काही खडे मसाले आपण थोडे थोडेसे घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये काय काय आहे. तर जिरं घेतलेलं आहे, शहा जिरं घेतलेलं आहे, थोडीशी बडीशेप घेतलेली आहे, काळी मिरी आहे, वेलदोडे आहेत, दालचिनी आहे, तमालपत्राची पानं आहेत, धने आहेत आणि त्यानंतर हे बदाम फूल आहे आणि लवंग आहे. तर हे सर्व आपण पॅनमध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं फक्त याला परतायचं आहे मस्त असं. तेल वगैरे अजिबात घालायचं नाही, फक्त असंच आपण याला मस्त असं परतायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे, थंड व्हायला आपण साईडला ठेवून देऊया. तर हे थोडंसं थंड झालं की आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि मस्त अशी याची पूड तयार करून घ्यायची. त्यानंतर आपण परत गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल ओतायचं. 1-2 चमचे तेल घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपण 3 ते 4 कांदे बारीक कट केलेले आहेत असे उभे उभे, तर ते आपण ह्या तेलामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित तेलात थोडेसे फ्राय करून. तर कांदा तेलामध्ये थोडासा मऊ असं होत आला की त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करायचा आहे. तर याच्यामध्ये मी 2 टोमॅटो कट केलेले आहेत, ते पण याच्यामध्ये ॲड करायचं. आणि हे कांदा आणि टोमॅटो दोन्हीसुद्धा परत तेलामध्ये आपण व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर कांदा तर मस्त झालेला आहे, याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचं. तर हे पण आता व्यवस्थित आता आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. तर त्यातच मी 2 लाल मिरची टाकलेली आहे आणि लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर हे परत आपण व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर हे छान मिक्स झालेलं आहे. तर हे आता आपण साईडला ठेवून देऊया, थोडंसं गार होऊ दे, मग आपण याची मस्त अशी मिक्सरला छानशी प्युरी बनवून घेऊया. तर मी मिक्सरच्या भांड्यात जो आता आपण खडा मसाला बारीक केलेला आहे त्याच्यामध्येच हे टाकत आहे आणि हे थोडंसं थंड झालं की आपण मस्त असं मिक्सरला फिरवून घेऊया. तर त्यानंतर मी कुकरला हे आपले लहान बेबी पोटॅटो आहेत ते वापरायचे आहेत. तर ते मी इकडे कुकरला 3 शिट्ट्या देऊन घेतलेले आहेत. तर मस्त असे उकडून झालेले आहेत. तर हे आता आपण काढून याचे साल काढून घेणार आहोत. तर हे बटाटे मस्त शिजल्यामुळे याचे साल पण तुम्ही बघू शकता किती इझिली निघत आहे. तर याचे पटपट आता आपण साल काढून घेऊया.
तर या पद्धतीनं आपले साल काढून हे बटाटे झालेले आहेत. तर मी गॅसवरती परत कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे परत तेल ओतायचं. तेल गरम झालं की मग आपण त्याच्यात जी टोमॅटो कांद्याची प्युरी बनवलेली होती ती आपण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा ॲड करायची. तर हा मसाला मस्त असं तेलात परतवून घ्यायचा छान असा. परत याच्यामध्ये आपण बारीक कट करून अजिबात कांदा टाकायचा नाही, कारण ह्या प्युरीमध्ये आपल्याला कांदा ऑलरेडी आहेच. तर व्यवस्थित मिक्स झालं तेलामध्ये की आपण याच्यामध्ये काही मसाले ॲड करूया, जसं की हळद. तर हळद मी घेतलेली आहे, 1 चमचा हळद याच्यामध्ये वापरलेली आहे. त्यानंतर धने पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा आहे. त्यानंतर लाल तिखट, तर लाल तिखट तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी 2 चमचे लाल तिखट वापरलेले आहे. आणि त्यानंतर आपण हा खडा मसाला जो बारीक केलेला तर तो आहे, तो आपण याच्यामध्ये वापरायचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि थोडीशी कसुरी मेथी आपण हातावर थोडीशी स्मॅश करून याच्यामध्ये टाकायची. त्यानंतर आपण तमालपत्र घेतलेले आहेत, तर हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. तर हे छानसं मिक्स करायचं. तर हे चांगलं मिक्स झालं की त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण थोडंसं पाणी ॲड करून याच्यामध्ये ओतायचं आहे पाणी. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता याला मस्त थोडीशी उकळी आलेली आहे, याला छान उकळी आलेली आहे. मग ह्याच्यात आता आपण उकडलेले जे बटाटे घेतलेले आहेत ते ॲड करायचे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर एक 3 ते 4 मिनटं अजून याला एक मस्त आपण उकळी येऊन देऊया आणि आपली मस्त अशी रेसिपी आता तयार होणार आहे. चला तर मग आता आपण गॅस बंद करूया. मस्त अशी ही भाजी शिजून आपली तयार झालेली आहे. तर एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया. चला तर मग तुम्हाला ही माझी आजची काश्मीरी स्टाईलने दम आलूची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.